तर पहिली परिस्थिती खूप बेकार होती, पण आता जसं हे महायुती सरकार आलं आहे त्यामुळे खूपच बदल घडला आहे.
पूर्वीच्या वेळेला इथे खूप पाणी तुंबायचं, हिंदमाता वगैरे असं जो परिसर आहे सगळा आपला शिंदेवाडी आहे, इथे सगळं पाणी तुंबायचं, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण नव्हतं, पण आज इतके रस्ते सुंदर आहेत, काय प्रवाशांना जायला यायला खूप छान केलेलं आहे.
पहिलं खूप ट्रॅफिक व्हायचं, मुलांना शाळेत जायला त्रास व्हायचा, लोकांना सकाळ सकाळी कामावर जायला त्रास व्हायचा. आता मोनोरेल आलाय, मग अजून रस्ते अजून एक्सपांड झालेत.
ह्या आहेत वडाळ्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या भावना. सुमारे पाच वर्षांपूर्वी तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकणारे, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे शोधणारे वडाळ्यातील नागरिक आता विकास कामांबद्दल समाधान व्यक्त करतायत. ह्यामागचं शंभर टक्के श्रेय जातं ते आपल्या भारतीय जनता पक्षाला.
वडाळा विधान विधानसभा मतदारसंघातील बहुतांश महानगरपालिकेच्या मा- मार्फत गेल्या अडीच वर्षामध्ये कॉन्क्रिटीकरणाचे झाले, त्याच्यामुळे वाहनास नागरिकांना येण्या जाण्यामध्ये सुकर असे आहेत.
भाजपाच्या नेतृत्वाखाली की ह्या सरकारने जी कामं केली आहेत रस्ते विचारात किंवा आणखी कुठल्या मोठ्या गोष्टींसाठी, तर नक्की जे चांगल्या आणि दाद देण्यासारख्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये तर काही शंकाच नाही, वादच नाही.
उत्तम रस्ते, वाहतूक, राहण्याची जागा अन मूलभूत सोयी सुविधा पूर्ण झाल्यानं इथली सामान्य जनता सुखावली.
प्रत्येक घरात त्यांनी नळ दिले पाण्याचे. फार मोठा प्रश्न होता पाण्याचा लोकांना, तो पाण्याचे नळ प्रत्येकी घरात पोहोचवले.
इथल्या झोपड्यांमध्ये किंवा जुनाट चाळींमध्ये राहणाऱ्या लोकांना हक्काची पक्की घरं मिळावी म्हणून भाजपनं इथल्या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन केलं. बीडीडी चाळीचा प्रश्न सोडवला आणि इथल्या गोरगरीब जनतेला हक्काचा निवारा मिळाला.
झोपडी पुनर्वसन प्रकल्प अनेक ठिकाणी राबवले गेले. तिथे आमच्या इथे अण्णाभाऊ साठे नगर म्हणून झोपडी पुनर्वसन केले. तसेच महायुतीच्या शासनामध्ये दोन हजार सतरा साली जो बीडीडी चाळीचा पुनर्विकास प्रकल्प राबवला गेला, त्याच्यामध्ये बीडीडी चाळीतील लोकांना पाचशे स्क्वेअर फूटचं घर ही बीडीडी चाळीतील नागरिकांसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे.
तसेच सरकारमध्ये राहून आता सध्या जसा मोठा प्रकल्प त्यांनी बीडीडीचा हाताळला की बीडीडीच्या डेव्हलपमेंट इतकी वर्ष रखडली होती सरकारच्या माध्यमातून, ती त्यांनी आता पार पडणे त्यांच्या नेतृत्वाखाली पार पडते. देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या सहकार्यासाठी उभे आहेत. आघाडी सरकारने मागच्या की लोकांना ते पन्नास हजारामध्ये पोलिसांना घरं ठेवली होती, पण तेच पोलिसांच्या कुटुंबासाठी खंबीरपणे एकत्रित उभे राहून साहेबांनी त्याचीच किंमत आता ती पंधरा लाखांवरती आली.
ह्या चाळीच्या प्रश्नाबरोबरच इथल्या नागरिकांचा प्रवासाचा वेग वाढावा म्हणून भाजपनं इथे मोनोरेल सुरू केली आणि इथल्या नागरिकांचा प्रवास सुखकर झाला.
मोनोरेलचा फायदा हा दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबई यासाठी खूप चांगला झालेला आहे, कारण की याच्यामुळे जे हॉस्पिटल्स वगैरे आहेत, Wadia hospital, Tata hospital, K M hospital, Kasturba hospital यांना मोनोरेल जोडली गेल्यामुळे रुग्णांना आणि त्यांच्या रात्री नातेवाईकांना येण्या जाण्यासाठी सुकर, तसेच शाळेमध्ये मुलांसाठी येण्या जाण्यासाठी मोनोरेलचा चांगलाच फायदा झालेला आहे.
तसंच भाजपच्या कार्यकाळात बनलेला शिवडी न्हावाशेवा अटल सेतू तर इथल्या नागरिकांसाठी एक गेम चेंजर प्रकल्प ठरतोय.
तर अटल सेतू जो न्हावाशेवा मुंबई टू मुंबई टू शिवडीपर्यंत झाला आहे, तो अत्यंत चांगला काम म्हणजे आपण वीस मिनिटात मुंबई टू नवी मुंबई डायरेक्ट जाऊ शकतो, असा महायुतीच्या सरकारने जो काम केला आहे तो अत्यंत उत्तम काम केलेलं आहे.
या विकास कामांबरोबरच मुंबईत भविष्यात पाण्याची कमतरता पडू नये म्हणून अमर महल परळ दरम्यान होणाऱ्या जलबोगदा प्रकल्पात वडाळा ते परळ दरम्यान पाच पूर्णांक पंचवीस किलोमीटर लांबीचा बोगदा खोदण्यात आलाय, ज्यामुळे मुंबईकरांचा पुढील कित्येक वर्षांचा पाणी प्रश्न मिटेल. याशिवाय भाजपनं इथल्या महिलांच्या खात्यात हक्काचे पैसे जमा करणारी लाडकी बहीण योजना राबवली आणि इथल्या माता भगिनींचा आनंद द्विगुणित झाला.
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. ज्या घरी बसलेल्या महिला आहेत त्यांच्यासाठी पूर्ण आनंदात दिवस जातोय. हे फर्स्ट टाइम असं झालंय, दीड हजार रुपये मिळतात, पण पहिल्या स्टार्टिंगला तीन हजार मिळाल्यामुळं महिला लय आनंद झालेले.
घरी बसलेल्या बायकां लोकांसाठी तर ते बरंच आहे की सर्वच बायका काय आपल्यासारखे कामं नाही करत असत. घरी असलेल्या लोकांना पण खर्च असतो. त्यांच्या लोक त्या लोकांसाठी काहीतरी उपचार केले या लोकांनी.
ही सर्व विकास कामं, जनहिताचे निर्णय, लोककल्याणकारी योजना ह्यामुळेच इथली जनता भाजपच्या उत्कृष्ट कामाबद्दल समाधान व्यक्त करतेय.
भाजपा सरकारमुळेच हे सगळं डेव्हलपमेंट, रिडेव्हलपमेंट आणि जे रोड आहेत, जे ब्रिजेस आहेत, असं वाटतं की पहिलं जे होतं मुंबई, असं वाटतं आम्ही इंटरनॅशनलला आता आलेलो आहे. ॲक्च्युली हे आहे ॲक्च्युली मोदी साहेबां थ्रू, फडणवीस साहेबां थ्रू असं वाटतं की आता मुंबई एक इंटरनॅशनल लेवलला गेलेलं आहे.